सोलापुरात रेशनच्या तांदळात मृत साप, नागरिकांमध्ये खळबळ. सोलापूर शहरातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील भोंगळ कारभार पुन्हा उघड झाला आहे. मोदी भागातील रेशन दुकानातून वितरित करण्यात आलेल्या तांदळामध्ये चक्क मृत साप आढळून आल्याने नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सर्पमित्र सिद्धेश्वर मिसालोले यांनी ही माहिती शिवसेना प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांना कळवली. त्यांनी तात्काळ जिल्हा युवा प्रमुख प्रियदर्शन साठे यांना कळवले. साठे घटनास्थळी पोहोचले असता रेशनच्या तांदळामध्ये मृत सापासोबत जिवंत आळ्याही आढळल्या. त्यांनी तात्काळ पुरवठा अधिकाऱ्याला याबाबत माहिती दिली. विभागीय अधिकारी प्रफुल्ल नाईक यांनी घटनास्थळी पंचनामा करून संबंधित तांदूळ जप्त केला. 2 महिन्यापूर्वी याच परिसरात दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलांचा मृत्यू झाला होता. त्या घटनेची आठवण ताजी असतानाच पुन्हा अशी घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रियदर्शन साठे यांनी सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार असून संबंधितांवर गुन्हे दाखल व्हावेत, अशी मागणी त्यांनी केली. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना निवेदन देऊन चौकशीची मागणी करणार असल्याचेही साठे यांनी स्पष्ट केले आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.